संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आज तीर्थक्षेत्र आळंदी येथून प्रस्थान ठेवण्यात येणार आहे. लाखोच्या संख्येने वारकरी या इंद्रायणीच्या घाटावर या ठिकाणी आलेला आहे. आपण बघू शकतो वारकरी संप्रदायाचे जे पाईक आहेत ते या इंद्रायणीमध्ये पवित्र स्नान करून आज आपल्या वारीची जी आषाढी वारी आहे ती वारीची सुरुवात जी आहे ती आज माऊलींच्या या पालखी प्रस्थानाने करणार आहेत. आपण बघू शकतो घाटावर पूर्णपणे या ठिकाणी प्रशासनाकडून चोख व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापन असेल, NDRF असेल, नगर परिषद असेल, अग्निशामक दल असेल, यांच्याकडनं या ठिकाणी जवान जे आहेत ते या इंद्रायणी नदी घाटावर तैनात केलेले आहे. वेळोवेळी नदी घाटावर नदीमध्ये जे इंद्रायणीमध्ये जे आहे ते पेट्रोलिंग या ठिकाणी करण्यात येते. आपण बघू शकतो NDRFच्या पण 4 टीमा ज्या आहेत त्या सातत्याने या नदीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कोणालाही कुठली इजा होऊ नये याची पूर्ण खबरदारी या ठिकाणी घेण्यात येत आहे. पूर्णपणे या ठिकाणी आळंदी नगरी जी आहे ती भक्तिमय झालेली आहे आणि या भक्तिमय वातावरणामध्ये आळंदी नगरीमध्ये दाखल झालेल्या वारकऱ्यांची विशेष व्यवस्थेची जबाबदारी ज्या आपत्ती व्यवस्थापन NDRF आणि अग्निशामक दल आणि नगर परिषद यांच्यावर आहेत, त्यातील एक ऑफिसर माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने तुमची पेट्रोलिंग चालू आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही नागरिकांना सूचना देतात?
आळंदी नगर परिषद अग्निशमन विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन माननीय केंद्रजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आषाढी वारीसाठी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आज आम्ही 4 दिवस झालो इथं नदीपात्रामध्ये वारकऱ्यांसाठी सेवा पुरवत आहे. कोणी वारकऱ्यांना आतमध्ये खोल पाण्यात घुसून देत नाही. त्याचप्रमाणे कुठले लहान मुलं असो कुणी असो यांसाठी आम्ही पूर्णपणे दक्षता घेत आहे. तसेच आरोग्याचा विषय असेल, नदीपात्रावरती असेल किंवा हिरकणी कक्ष उभारण्यात आलेला आहे, या दृष्टीने सगळ्या जबाबदाऱ्या नगरपालिकेने आम्ही घेतलेल्या आहेत.
निश्चितच माझ्यासोबत आळंदी नगर परिषदेचे एक कर्मचारी, ते नेहमी दरवर्षी तुम्ही या आपत्ती व्यवस्थापनाबरोबर काम करतात, अग्निशामक दलाची पण जबाबदारी तुमच्याकडे असते. विलास, काय सांगाल नेमकं असे काय प्रकार या घाटावर असे आढळून येतात की तुम्हाला खूप या ठिकाणी नागरिकांना अलर्ट करावं लागतं?
काय होतं, खेड्यागावातनं लोक आलेले असतात आणि काहींना पोहता येतं, काहींना पोहता येत नाही आणि पाणी वाढलेलं असतं, अंदाज येत नाही. त्यामुळं लोकांना आम्ही आंघोळीला आले की त्यांना सांगत असतो, बारक्या पोरांना आतमध्ये उतरू देऊ नका आणि लोकांनासुद्धा बाहेर आतमध्ये येऊ देत नाही. आम्ही बाहेर त्यांना म्हणजे पायऱ्या बनवलेल्या, त्या पायऱ्यांवर आंघोळ करून बाहेर व्हा असं मग आम्ही सांगतो. आणि आमचे आळंदीचे मुख्य अधिकारी जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आतापर्यंत काम तर चांगलं झालेलं आहे आणि इथनं पुढंसुद्धा आम्ही काम चांगलंच करतो.
निश्चितच या ठिकाणी ही ड्युटी नसून ही एक विशेष जबाबदारी आणि एक सेवा या ठिकाणी या अधिकारी वर्ग जे आहे ते करत असतात आणि या ठिकाणी येणाऱ्या लाखो वारकऱ्यांची सुरक्षा व्यवस्थेची जी जबाबदारी ती या ठिकाणी चोखपणे पार पाडत असतात.
त्याचबरोबर या वारकऱ्यांना वेळोवेळी या ठिकाणी जे आळंदीच्या या इंद्रायणीमध्ये जे दूषित पाणी झालेलं आहे हे पाणीसुद्धा पिण्यासाठी मनाई करण्यात आलेली आहे. त्यांना या ठिकाणी अलर्ट केल्या जातं, सूचना दिल्या जातात. असे अनेक प्रकारचे जे काही व्यवस्था आहेत या आळंदी नगरीमध्ये या इंद्रायणीच्या नदी घाटावर करण्यात आलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन विकास चौधरी बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी देवाची.